राजसाहेब ठाकरेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
कबर हटवायची का? कबर ही आपल्या येणाऱ्या पिढीला दाखवली पाहिजे. आपण प्रतापगडावर प्रतापगडाच्या पायथ्याशी बघतो, अफजल खानाची कबर आहे ती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसारच तिथं, आदेशानुसारच तिथं बांधलेली असणार आहे ती शंभर टक्के, ती तर नक्की गोष्ट आहे. तेव्हा ही बी कबर जी आपल्याला येणाऱ्या पिढीला जी दाखवायसाठी आपण ठेवलेली आहे, ही का काढण्यात काहीच तथ्य नाही. जे कोणी पक्षातले कोणी बाकीचे कोणी ओरडत असतात कबर उखडून टाकली पाहिजे, हे केली पाहिजे, हे दादा खोटं आहे, चूक आहे आणि करणं योग्य नाही. कारण आपण येणाऱ्या पिढीला आपण औरंगजेब काय दाखवणार आहोत, तर इथं या मातीत आपल्या Maharashtra त गा गाडलेला दाखवणार आहोत. जी पुस्तकात वाचतो आपण, जे आपल्या येणाऱ्या ला चौथीच्या चौथीच्या धड्यात आहेत शिवाजी महाराजांचे धडे, येणाऱ्या पिढीनं आपण हे दाखवणार की बाबा हा औरंगजेब मराठ्यांवर चाल करून आलेला, शिवाजी महाराजांनंतरही शिवाजी महाराजांचा विचार मारू शकला नाही. शेवटी तो विचार महाराजा तर सोडाच, शेवटी Maharashtra च्या मातीत गाडला गेला. ते आपण कबर दाखवण्यासाठी हे आपण आता हे फलक जे मागं लावलेले आहेत, असे आपण इथं आमच्या Solapur आधीच प्रत्येक ठिकाणी लावणार आहोत. आणि Maharashtra त प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं खुलताबादला जातो रस्ता तिथं तिथं आपण लावण्याचं आव्हान करणार आहोत. आणि सर्व पक्षांनी हा मुद्दा घेतला पाहिजे की औरंगजेबाची कबर ही राहिलीच पाहिजे, ती न काढता ही आपल्या येणाऱ्या पिढ्यांना दाखवली पाहिजे. या मताचा तर आम्ही Maharashtra सेनेचे सर्व समाज सैनिक आहोत. राजसाहेब.
आम्हाला कोणाला काही सांगायचं नाही. आमचं एकच म्हणणं आहे की उद्याच्या पिढीला आम्हाला इतिहास दाखवायचा आहे, जे ओरिजिनल महाराजांचा इतिहास आहे. ज्या संभाजी महाराजांना औरंगजेबाने हाल हाल करून मारलं, तो औरंगजेब इथंच गेला, इथंच त्याला गाडला गेला Maharashtra त. त्याची ते खुल-, खुलताबादला कबर आहे. म्हणून आम्ही असं बोर्ड लावला की Solapur त्या परिसरातील लोकांना पण समजायला पाहिजे की सोलापुरातून खुलताबाद किती किलोमीटर आहे. आणि तिथं जे महाराजांचं जे ल-, जे प्रतीक आहे, ते जे आपले तीन राणा, अ, ताराबाई, ताराराणी, स-, राजाराम महाराज, संभाजी महाराज, शिवाजी महाराज च्या विरोधात तो लढला, तो इथंच संपला आणि तिथंच तो गाडला गेला Maharashtra मध्ये. हे आम्हाला फक्त दाखवायचं आहे.
घरासाठी शॉपिंग करायची आहे? मग आजच भेट द्या राजदेव ब्रदर्स यांचे नवीन दालन आर बी मार्टला, जिथे आहे होम अप्लायन्सेस, डेकॉर, क्रॉकरी आणि उत्कृष्ट दर्जाची तांबा, पितळ, स्टील, अल्युमिनियमची भांडी. उत्पादकापासून थेट ग्राहकांपर्यंत घरासाठी हवी असलेली सर्व खरेदी. तुमच्या मुलीच्या लग्नासाठी उत्कृष्ट दर्जाची भांडी, हॉटेल कॅटरिंगसाठी लागणारे संपूर्ण किचन, सगळं काही एकाच ठिकाणी मिळेल. एकदा नक्की भेट द्या आर बी मार्ट, Solapur चं विश्वासू दालन, जुना बीएसएनएल ऑफिस शेजारी, Akkalkot road, M I D C police station समोर, Solapur.